जितका शिंदेंचा वाटा तितकाच अजित पवार गटाचा. तगादा लावून धरला तरच अजित पवारांना बरोबरी करता येईल. शिंदेंनी धाडस दाखवलं नाही कारण त्यांना मुख्यमंत्रीपद भेटलं. दादा तिकडेही उपमुख्यमंत्री, इकडेही उपमुख्यमंत्री, म्हणून शिंदेंना ओव्हरटेक करतील, नाहीतर बाहेर तरी पडतील. नेमकं घडलंय का? सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली, ही म्हण तुम्ही नक्कीच ऐकली असेल. अशीच काहीशी अवस्था आता एकनाथ शिंदेंची होणार आहे. जेमतेम एक खासदार असताना अजित पवारांवर भाजपची मेहरबानी होते. लोकसभेसाठी 4 ते 5 पट जास्त जागा पदरी पाडून घेण्याची पवारांची खेळी यशस्वी होते. तिकडे आयते 13 खासदार मिळवल्यावरही शिंदेंना अवघ्या 10 जागांवर समाधान मानण्याची वेळ आली आहे. म्हणजे आहे त्या स्टँडिंग खासदारांनाही पुन्हा उमेदवारी मिळेल की नाही याबाबत शंका व्यक्त होते. दुसरीकडे शिंदेंना मुख्यमंत्री होऊन 2 वर्ष उलटली. 13 खासदार पाठीशी असतानाही त्यांना केंद्रात सत्तेचा वाटा उचलता आला नाही. परंतु लोकसभेत अवघा एक खासदार असतानाही अजित पवार गटाला केंद्रात मंत्रिपद मिळण्याची स्वप्न पडू लागली आहेत. विषय एवढाच आहे की अजित पवारांचा वजीर 2 पाऊल पुढची चाल खेळतोय. त्यामुळे शिंदेंच्या बादशाहला धोका निर्माण झालाय. अजित पवार केव्हा चेकमेट देतील हे शिंदेंना कळणारही नाही. अजित पवार शिंदेंना 100% ओव्हरटेक करणार हे स्पष्ट होऊ लागलंय. अजित पवार गट जेव्हापासून राज्यातील सत्तेत वाटेकरी झालाय तेव्हापासून शिंदे गटाची अस्वस्थता वाढली आहे. महायुती सरकारमध्ये अजित पवार सहभागी झाल्यानंतर त्यांच्या गटाला जास्तीत जास्त 4 ते 5 मंत्रिपदं मिळतील अशी अपेक्षा असताना भाजपच्या कृपेमुळे अजित पवार गटाला तब्बल 9 मंत्रिपदं देण्यात आली. त्यासाठी भाजपनं आपल्याकडील मलईदार खाती अजित पवार गटासाठी सोडली. मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाच्या इच्छुक आमदारांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा असताना अजित पवार गटाची एंट्री झाली. अन पंक्तीत बसावं आणि बुंदी संपावी अशी काहीशी अवस्था शिंदे गटाच्या आमदारांची झाली. महायुतीत प्रत्येक पातळीवर अजित पवार गटाचा वर चष्मा राहिला. आता मंत्री धनंजय मुंडेंच्या एका विधानानं पुन्हा महायुतीत वातावरण तापलंय. कोकणात लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये दावे प्रतिदावे सुरू असताना आता रायगड लोकसभा मतदारसंघातून या 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर खासदार म्हणून सुनील तटकरे हे दिल्लीला जातील असा विश्वास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. इतकंच नाही तर तटकरे दिल्लीत केंद्रात मंत्री होतील असंही मुंडेंनी सांगितलंय. विक्रमी मतांनी तटकरे यांना पुन्हा एकदा आपल्याला दिल्लीत बसवायचं आहे असं आवाहन धनंजय मुंडे यांनी केलंय. मुंडे यांच्या या विधानामुळे महायुतीत अस्वस्थता निर्माण झाली. एकीकडे शिंदेंना सत्तेत सहभागी होऊन 2 वर्ष पूर्ण झालेली असताना त्यांना अजूनही केंद्रात सत्तेतील वाटा घेता आलेला नाही. दुसरीकडे अजित पवार गट कानामागून आला आणि तिखट झाला अशी अवस्था झाली आहे. केवळ एका खासदाराच्या जोरावर केंद्रात मंत्रिपद मागत असताना शिंदे गटाच्या भुवया उंचवल्या.
सुरुवातीला राज्यात क्षमतेपेक्षा जास्त सत्तेचा वाटा मिळाला. आता अजित पवार गटाला पुन्हा केंद्रातील सत्तेचे डोहाळे लागल्यानं शिंदे गट कमालीचा अस्वस्थ झाला. अजित पवार गटाला लोकसभेच्या किमान 4 ते 5 जागा मिळणार. यातील 2 ते 3 जागा जरी त्यांनी ठिकाणी विजय मिळवला तरी केंद्रात आपल्याला मंत्रिपद मिळवण्यासाठी अजित पवार गट जोरावर प्रयत्न करणार. त्याची पायाभरणी धनंजय मुंडे यांनी नुकतीच केली आहे. धनंजय मुंडे यांच्या विधानाला अजित पवारांची सहमती असल्याशिवाय ते उगाच एवढी मोठी मागणी करणार नाही. अजित पवार गटात नक्कीच याबाबत चर्चा झाली असणार असा दावा आता केला जातो. लोकसभेत अजित पवार गटाचे सर्वेसर्वा आणि सगळेच उमेदवार जे आहेत ते सुद्धा निवडून आल्यास पुढील विधानसभेत देखील अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे. अशात पुढे विधानसभेच्या जागा वाटपात पुन्हा अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या टोकाचा संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विषय एवढाच, एकनाथ शिंदेंनी भाजपच्या पाठीशी 40 आमदार 13 खासदार अशी मोठी ताकद उभी केल्यावरही अजित पवार गटच प्रत्येक बाबतीत त्यांना धोबी पछाड देतोय. आता धनंजय मुंडेंच्या मागणीवर महायुतीत काय प्रतिक्रिया उमटतात ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे तर बाहेर पडले नाही, पण या ठिकाणी जर अजित पवारांच्या मनासारखं झालं नाही तर तापल्याखानी अजित पवार गट मात्र या सत्तेतून बाहेर पडू शकतो. याआधी त्यांनी तो प्रयोग केला आहे, आताही करायला त्यांना अवघड किंवा जड जाणार नाही. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.